2014 पासून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले. कोरोना काळामध्ये मी मी म्हणण्याची बोलती बंद झाली, भाऊभावाला पाणी दिना, अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण जगातील बहुतांशी देशाच्या अर्थव्यवस्था विस्कटल्या. टॅक्स येत नव्हतं, लॉकडाऊन होते, उद्योगधंदे बंद होते, घरातून माणसं बाहेर निघत नव्हती, शेतीच्या उत्पन्नाशिवाय दुसरं उत्पन्न कुठलं तयार होत नव्हतं. शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम केलं आणि त्यातली त्यात अत्यंत चांगलं नियोजन नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण देशभर आपण जर पाहिलं तर एवढं कोरोना काळामध्ये संकट येऊन सुद्धा आज 80 कोटी लोकांना धान्य दिलं जातं मित्रांनो. आयुष्यमान भारत योजना आहे. आज या ठिकाणी मुद्रा योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य तरुणांना या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जात आहे. आज या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये घरकुलं दिली जातात, ग्रामीण भागामध्ये घरकुलं दिली जातात. PM किसान योजना आहे. आज खतावरती 3-3 हजार रुपये पोत्याच्या किमती असताना 300-300 रुपयाला पोतं दिलं जातं खताचं. खतावरती मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी दिली जाते. सातत्यानं निसर्गाचा लहरीपणा या ठिकाणी अतिवृष्टी झाली, आपण मदत या ठिकाणी केली जाते. 1 रुपयामध्ये विमा भरतो. आज या ठिकाणी दुष्काळी निधी दिला जातो, सततच्या पावसाचा निधी दिला जातो. फळाच्या बाबतीमध्ये बागांचं नुकसान झालं, फळ अनुदान या ठिकाणी देण्यात आलं. आता तर तीव्र दुष्काळाचा निधीही पडलेला आहे. येलो मोजाकचा सुद्धा निधी या ठिकाणी आपल्या खात्यावरती पडण्याला चालू आहे मित्रांनो. आणि सातत्यानं सगळ्या स्तरावरती या ठिकाणी माननीय पंतप्रधान साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मदत होत असताना आज या ठिकाणी सर्वांना व्यक्तिगत मदत केली जाते. सार्वजनिक कामाच्या बाबतीमध्ये आताच वकील साहेब हा समोरचा रस्ता नॅशनल हायवे 140 कोटी रुपयाचा येडशी पासून टेंभुर्णी पर्यंतचा रस्ता आहे, तोही रस्त्याचं काम चालू आहे. भविष्य काळामध्ये 4 लेन त्या ठिकाणी होणार आहे. कॉन्क्रीटचा 4 पदरीकरणाचा रस्ता होणार आहे, त्याचा DPR तयार या ठिकाणी होऊ लागलेला आहे. अंतिम टप्प्यात तो येणाऱ्या एक 6 महिने वर्षाच्या आत अंतिम टप्प्यात येऊन 1-1.5-2 वर्षाच्या आत त्या रस्त्याला सुरुवात होईल. फार मोठं दळणवळणाचं साधन या ठिकाणी निर्माण होणार आहे बांधवांनो. आणि अशा रीतीनं गडकरी साहेबांच्या माध्यमातून नॅशनल हायवेचे सगळे दळणवळणाची साधनं संपूर्ण देशभर या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून केली जातात. आज विमानतळाच्या बाबतीमध्ये बघा, प्रचंड विमानतळांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेली आहे, सुसज्ज विमानतळ केलेले आहेत.
आज रेल्वेच्या बाबतीमध्ये बघा, रेल्वेचं जाळं विणलं चाललेलं आहे. आज वंदे भारत सारख्या नव्या नव्या गाड्या आज आपल्याला सुद्धा या ठिकाणी सोलापूरवरनं पुण्याला असेल, नगरची गाडी असेल, नाशिकची गाडी असेल, महाराष्ट्राला दिलेल्या वंदे भारत असतील, देशामध्ये दिलेले असतील, अन्य नव्यानं रेल्वे गाड्या चालू केलेल्या असतील, बार्शीला सुद्धा 22 फेऱ्या या ठिकाणी ब्रॉडगेजच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. आज तुळजापूरवरनं धाराशिव उस्मानाबादवरनं सोलापूरला रेल्वेचा ट्रॅक चालू आहे. प्रत्येक ठिकाणी रेल्वेचं जाळं विणलं जाते, रस्त्याचं जाळं विणलं जातं, विमानतळाचं असेल. आज 62ला चायनाने आपल्यावरती वार केला, आपण त्या ठिकाणी हरलो गेलो. पाकिस्तान बरोबर 3दा युद्ध केलं, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दुसऱ्यावरती अवलंबून राहावं लागलं बांधवांनो. परंतु शस्त्र मागण्याकरता अमेरिकेकडे, रशियाकडे आपण पाहत होतो, इस्रायलकडे पाहत होतो. परंतु आज सुद्धा आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोठमोठे या ठिकाणी दारुगोळ्याचे, तोफखान्याचे, तोफांचे, विमानाचे कारखाने निर्माण केले आणि आज जेवढी शस्त्र लागतात ते तर आपल्या इथं निर्माण करून आपण निर्यात करणारा देश या ठिकाणी बनलो. अशा रीतीनं सर्व स्तरावरती या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी आपली अर्थव्यवस्था इस्कटून दिली नाही, त्या अर्थव्यवस्थेला कुठलाही धक्का पोचून दिला नाही. आज आपण या ठिकाणी सदा विचार करण्या गोष्टीचा आहे की ज्या इंग्रजांचं राज्य आपल्यावरती होतं त्या इंग्रजाचा कधीही सूर्य मावळत नव्हता. एवढं जगावरती कित्येक तरी देशावरती राज्य होतं, त्या इंग्लंडची सुद्धा अर्थव्यवस्था कुचकामी ठरली. आपण पाहतोय अमेरिकेची अर्थव्यवस्था अडचणीत आली, परंतु भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली मित्रांनो. आणि त्याच्यामुळे साहेब मी आज एवढे पैसे या ठिकाणी आणू शकलो, नाहीतर मी कोण, मी एक साधारण कार्यकर्ता आहे. मी आज देशाच्या पंतप्रधानांनी देश मजबूत ठेवला, देशाची अर्थव्यवस्था मजबूत झाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. आज या ठिकाणी आरोग्यमंत्री धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत होते, चंद्रकांतदादा पाटील आहेत पालकमंत्री आपले. या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण बार्शी तालुक्याला त्या दिवशी मी हिशोब केला तर मी 2500 कोटी म्हणायचो, अक्षरशः महिला बचत गटाला सुद्धा 150 कोटीचं कर्ज आपण वाटप केलं. 2200 गट आहेत आपले आणि सगळा हिशोब बार्शीतली 5000 घरं, ग्रामीणची 5000 घरं, महिला बचत गट असतील किंवा विविध सगळे रस्ते, साठवण तलाव, उपसा सिंचन, PWD, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, किटवेअर, सगळ्यात जेवढे पण योजना आहेत आपल्या केंद्राच्या राज्याच्या, सगळ्या जर हिशोब केला तर 4000 कोटीपर्यंत आकडा गेला. मला सुद्धा आश्चर्य वाटलं मला.
मी स्वप्नात आहे का काय असं मला वाटलं, कारण कधीही मी पेपर समोर ठेवला, कागद लेटर हेडवरती मागणी केली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, फडणवीस साहेबांनी कधी नाही म्हणलं नाही. मग आज मला या ठिकाणी सांगायचं, पांगरी सारख्या गावात 65-70 कोटीच्या घरात साहेब हॉस्पिटलचा विषय, आज पोलीस स्टेशनची इमारत आहे, आज गावातले सगळे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, आज पाईपलाईनची योजना गावाला दिल्याचा विषय असेल, दलित वस्तीच्या माध्यमातून आणखीन आपण दिलेला आणखीनही त्या ठिकाणी सभागृह बुद्धविहारचा आपण त्या ठिकाणी विषय करतोय. बगाडे सरच्या इकडे गेलो तर मातंग समाज बांधवांच्या पण काय मागणी आहेत रस्त्याच्या, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काम करायचंय. धनगर समाज बांधवाची मागणी आहे साहेब सभागृहाची, ती पण आपण या ठिकाणी गावामध्ये करू. कुठलंही या गावातलं कुठलंही काम आहे जे झाल्यात ते आनंदच आहे, आणखीनही राहिलेली कामं या ठिकाणी करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे. पांगरी हे गाव या पंचक्रोशीमध्ये 5-25 गावावरती प्रभाव टाकणार आहे. आज पाण्याची अडचण होती, मी मुंबईला होतो, वकील साहेबांचे सुद्धा सारखे फोन यायचे आणि मी उमेदवारी निश्चित करण्याच्या बैठकामध्ये असायचो. वकील साहेबाला विनंती केली, साहेब थोडं थांबा, मी निवांत उद्या बार्शीला आले आल्या म्हणलं, रेल्वेतनं उतरलं की मी त्या दिवसभरात कधी पण पांढरीला येऊन जातो. सगळ्या पांढरीच्या बांधवांची भेट घेतली, सगळ्याला विनंती केली, आज पिण्याचा प्रश्न गंभीर आहे बांधवांना म्हणलं, त्यांनीही ऐकलं आणि आज पांढरीच्या साठवण तलावातून आज पांगरीला या ठिकाणी पाणी आलं, पांगरीची ताण भागली. आज विचार करा, साठवण तलाव जे एकपट पाणी साठवत होतं बांधवांना, पाझर तलाव म्हणून होता, तो साठवण तलावात रूपांतर झालं. त्याचं उदाहरण ज्वलंत पांढरी आहे, लाडोळी आणि संगमनेर आहे. 37 मधले 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत, काय पूर्ण झाल्या, यातले हे 3 साठवण तलाव पूर्ण झालेत, पाणी साठलंय, तिप्पट चोपट पाणी त्यामध्ये साचते. अशाच रीतीनं 37 साठवण तलाव आपण मंजूर केल्यात, त्यातले 35 सुरू झाल्यात साहेब. एक खामगावचा एक थोडा राहिलेला आहे, तिथं पाणी होतं म्हणून, आणि दुसरा चिंचोलीचा एक राहिलेला आहे. या पंचक्रोशीतल्या माझ्या सगळ्यात बांधवाला मी विनंतीपूर्वक सांगू इच्छितो, चिंचोलीचा साठवण तलाव होणं, वकील साहेब गरड सर, तुम्हाला पांगरीकरांना सगळ्यांना सांगतो, त्या साठवण तलावातली PhD होणं इतका सोपा साठवण तलाव नाहीच ती, कारण त्याला रेल्वेचा प्रश्न आहे, वन खात्याचा विषय आहे, त्याचबरोबर नॅशनल हायवेचा विषय त्या ठिकाणी आहे, आणि अशा सगळ्या अडचणीतनं त्याच्यावरती आपण मार्ग काढतोय. आपल्याला माहित आहे सर, या ठिकाणचे कमलाकर पाटील होते, त्या ठिकाणचे पत्रकार शिंदे होते, दिलीप शिंदे होते, पोलीस पाटील होते, सरपंच आजीबाजी सरपंच होते, आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम करत असताना वन खात्याची आपण बैठक घेतली आणि त्या ठिकाणी वन खात्याची बैठक त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी मुनगंटीवार साहेबांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी वन खात्याचा प्रश्न मिटवला. आज या ठिकाणी जी वन खात्याची जागा या ठिकाणी त्या साठवण तलावामध्ये जाते, त्या साठवण तलावाला आपण त्या ठिकाणी वैराग भागातली, रौळगाव भागातली त्या ठिकाणी जागा देण्याचा निर्णय घेतला. आणि आज मुनगंटीवार साहेबांनी त्या ठिकाणी मंत्रालयात बैठक लावली. आपण त्या बैठकीला गरड सर तुम्ही पण होता, चिंचोलीतली सगळी मंडळी होती, पांगरीतली काय मंडळी होती. आज वन खात्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे 3 बैठका त्यावरती झाल्या आणि जवळपास बऱ्यापैकी प्रश्न त्या ठिकाणचे वकील साहेब मिटवत आणलेले. आणि आज त्या ठिकाणी एकच शेवटचा प्रश्न राहिलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे त्या ठिकाणी तो प्रश्न म्हणजे आपला नॅशनल हायवेचा रस्ता, त्याला डायव्हर्शन करायचं. आणि तो रस्ता एकदा वळवला की त्या ठिकाणी तिथल्या सगळ्या अडचणी दूर झाल्या आणि त्या अडचणी या ठिकाणी दूर झाल्यानंतर निश्चितपणानं त्या ठिकाणी तो साठवण तलाव करायला कुठली अडचण असणार नाही. त्या दिवशी मी गावात गेलो होतो, परंतु काही मंडळींनी विनाकारण त्या दिवशी गैरसमज करण्याचा प्रयत्न केला वकील साहेब. परंतु एवढ्या वेळेस नारळ फोडण्यात आले, खोटे नारळ फोडले, टेंडर काढले, निविदा त्या ठिकाणी काही प्रसिद्ध करण्यात आल्या खोट्या आणि नारळ फोडून या भागातल्या लोकांची फसवणूक केली. परंतु त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता लेवलची माणसं आली, कार्यकारी अभियंता आले, एवढे वरिष्ठ पातळीचे अधिकारी आले, गडबड करायला लागले. मला म्हणले भाऊ नारळ फोडा. मी नारळ फोडला नाही साहेब. त्या चिंचोलीचा नारळ निश्चित फोडणार, पण ज्या दिवशी मी नारळ फोडल त्या नारळ फोडल्यापासून 3 महिन्याचा साठवण झाला पूर्ण झाला पाहिजे. ही माझी काम करण्याची पद्धत आहे. मी कोणाला खोटं बोलत नाही किंवा कोणाला फसवत नाही. फसवण्याचं काय कारण आहे माझं शेतकऱ्यांना? बांधवांनो तुम्ही बघा, आज जेवढे पाझर तलाव आहेत तेवढे साठवण तलावात आपण रूपांतर करतोय आणि 1-2 नाही 37 आतापर्यंत केलेत. आज नागझरी भोगावतीवरती किटीवर केले, आज घोराड्यावरती आपण पुष्पावती नदीवरती किटीवर करतोय, राम नदीवरती, चांदणी नदीवरती किटीवर करतोय. ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर उपसा सिंचन योजनेच्या बाबतीमध्ये जाऊन माहिती घ्या, महाराष्ट्रामध्ये कुठेही अशी एका टायमाला 700 कोटीची मंजुरी मिळालेली नाही. त्या ठिकाणी 700 कोटीची मंजुरी आणली, 350 कोटीच्या निविदा निघाल्या, त्या ठिकाणी 70 ते 80% काम पूर्ण झालेलं आहे. एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकरी बांधवांच्या 12,550 हेक्टर मध्ये पाणी जाणार आहे. प्रत्येकाची जमीन बागायत होणार आहे त्या भागामध्ये. त्याच्यानंतर आपण तावडीच्या तलावामध्ये पाणी पडणार आहे एक वर्षाच्या, तिथनं आपला तिसरा टप्पा आपण मंजुरीच्या प्रक्रियेत आहे. खामगावच्या आपण टीबीच्या माळावरती पाणी घेतोय, तिथनं डाळे पिंपळगावच्या धरणात पाणी सोडतोय आणि तिथून भोगावती नदीमध्ये पाणी सोडतोय, तिथले सुद्धा बंधारे किटीवर आपण भरून घेण्याचं काम करतो. अशा रीतीनं संपूर्ण तालुकाभर या ठिकाणी आपण पाण्याचं जाळं निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. भविष्य काळामध्ये सुद्धा एक साठवण तलाव चिंचोलीचा नाही, आज मी शब्द देतो तालुक्याला 37 तर आता मंजूर केलेत, पण 101 साठवण तलाव झाल्याशिवाय माझ्यासारखा कार्यकर्ता गप बसणार नाही, एवढी माझी जिद्द आहे. मग आता तुम्हाला सुद्धा म्हणलं चिकरटपती त्याचा उतारांना कसे द्या. माझे आणखीनही काय बांधव इथं उपस्थित आहेत, शेतकरी बांधव, सगळ्यांना मी विनंती करतो, प्रमुख कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनो, काही सरकारी दप्तरी पाझर तलावात ज्या जागा संपादित केलेल्या त्या 72 साली किंवा दुष्काळाच्या काही पुढे पुढे जे दुष्काळ पडले त्यामध्ये रोजगार हमीचं काम मिळावं म्हणून त्याच्या आणखीनही सरकारी दप्तरी नोंदी सापडत नाहीत. त्यामुळं काही जे ग्रामीण भागातील आपले बांधव आहेत त्यांना विनंती करतो की गाव नकाशा आणि त्या गाव नकाशावरती पाझर तलाव अशी ज्या ज्या ठिकाणी नोंद आहे त्याचा नकाशा आणि उतारा आपल्या ऑफिसला जमा करा, कारण ते सरकारी दप्तरी रेकॉर्ड बऱ्याच गावातलं नाही. त्या दिवशी आम्ही आगळगावचं हुडकलं आणि त्या ठिकाणी एक साठवण तलावाला मान्यता दिली. आम्हाला सुद्धा वाटलं 50 एकर पण जमीन भिजत नव्हती. आज त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघा काम चालू आहे, 75 एकर जमीन निघाली त्या पाझर तलावाची. 75 जमिनीचं क्षेत्र सापडलं गेलं आणि तिथं आता तलाव चालू आहे. मी जबाबदारीने सांगतो, तुम्ही जाऊन खात्री करून घ्या, कमीत कमी 1200 ते 1500 एकर जमीन त्या तलावाखाली भिजणार आहे, एवढी जमीन तिथं भिजते. रवळगावची तीच परिस्थिती आहे, त्या ठिकाणी सुद्धा 1200 ते 1500 एकर जमीन त्या ठिकाणी भिजणार आहे. कारण पूर्वी ज्यावेळेस पाझर तलाव केले त्यावेळेस मशिनरी नव्हती, बैलगाडी, पार, टिकाव, खोऱ्या आणि ह्याच्यावरती ते छोटे छोटे बांध घातलेले होते आणि जमीन 25, 30, 40, 50, 100 एकर जमीन भूसंपादित केलेली आहे. त्याच्यामुळे छोटा बांध असल्यामुळे 50-100 एकरच्या पुढे जमीन भिजतच नव्हती. परंतु आता नवीन नवीन मशिनरी निघालेली आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे निश्चितपणानं ज्या ठिकाणी 100 एकर जमीन भिजत होती तिथं 500-500, 700-700, 1000-1000 एकर जमीन भिजवण्याइतपत पाणी आपण त्या ठिकाणी अडवू शकतो. अशा रीतीनं उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील, या माध्यमातून आपण या ठिकाणी बांधवांना काम करतोय आणि या सर्व गोष्टीला आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्राप्त झालेला आहे, कुठेही पैशाची अडचण आलेली नाही. आज MIDCचा जो पाण्याचा एक मुद्दा माझा असायचा राजकारणात आल्यापासून MIDCचा एक असायचा, MIDCच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या सर्वांनाच माहित आहे, जाऊन बघा तिथं 5 MU 2 ट्रान्सफॉर्मरचं काम झालेलं आहे, पाणी नगरपालिकेचं दिलेलं आहे, सगळे कारखाने उभा राहिलेले, त्या ठिकाणी सुद्धा तरुणांना रोजगार मिळणार. आज आर्यन कारखाना बंद पडला होता, बजरंग सोनबाप्पा सोनवणे तिकडे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत पवार साहेबांचे, ते राष्ट्रवादीत काम करत होते, मी भाजपमध्ये काम करतो. माझ्याकडे आले भाऊ, म्हणले माझी इच्छा आहे कारखाना करायची. ठीक आहे म्हणलं, आमच्या जुन्या माणसांनी काय केलं ती मला माहित नाही, तुम्ही फक्त एकच आट आहे, शेतकऱ्याचे बुडलेले पैसे फक्त द्या, मी तुम्हाला मदत करतो. त्यांना मदत केली, तो कारखाना चालू केला, सगळ्या शेतकऱ्याचे पैसे दिले बांधवांनो. माझ्या मनात कधी वाईट हेतू नसतो, विरोधक जरी असला तरी मी त्याला मदत करेन किंवा दुसऱ्या पक्षाचा असेल, कारण बार्शीमध्ये उद्योग वाढतोय. दिलीप गांधीला तयार केलं, सोयाबीनचा प्लॅन्ट तिथं उभारला, 500 टनाचा प्लॅन्ट उभारलाय. आणखीनही 2 प्लॅन्ट उभारणार आहेत, एक जामगावला उभारतात, एक खांडवीमध्ये उभारतात. अशा पद्धतीनं 3 सालवान प्लॅन्ट उभारतात. 10,000 कट्ट्याच्या वरती कधी सोयाबीनची आवक आपल्या बाजारामध्ये नव्हती. बाजार समितीमध्ये 70-70 हजार कट्ट्याची आवक त्या बाजार समितीमध्ये झाली. त्याला कारण आहे की सोयाबीन प्लांट बार्शीमध्ये जातो. आणि अशा रीतीनं बार्शीची आर्थिक उलाढाल उद्योगधंदे झाल्यानंतर, पाणी झाल्यानंतर वाढणार आहे. तुम्ही माढ्याला जाऊन बघा, आताच बारामतीचं उदाहरण दिलं सावळे सरांनी. काय चित्र आहे तिथं? प्रत्येक शेतकरी बंगल्यात राहतो, प्रत्येकाच्या दारात बुलेट आहे किंवा फोर व्हीलर आहे. कशाचं लक्ष नाही. आज आपल्याला प्यायला पाणी नाही, ही परिस्थिती आपल्या तालुक्याची निर्माण झाली. आज जबाबदारीने तुम्हाला या ठिकाणी बोलतो की ज्या पद्धतीनं आपण काम करत असताना उपसा सिंचन योजनेला एकाच वेळेस 700 कोटीला मंजुरी आणली बांधून 350 कोटीच्या निविदा काढल्यानं काम सुरू केलं. आज 8 महिने ते वर्षाच्या आत या ठिकाणी पाणी सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात जाणार आहे, कुठलीही अडचण असणार नाही. त्याच धर्तीवरती आज जबाबदारीने मी शब्द देतो, ऐका तुम्ही सुद्धा म्हणता राजूभाऊ काय तर पागल सारखं बोलायला लागला काही, अजिबात नाही. मला खात्री पडल्याशिवाय किंवा माझ्या हातनं होत असल्याशिवाय मी त्याला हात घालत नाही आणि मी अभ्यास केल्याशिवाय कुठलं बोलत नाही. ज्या वेळेस वाहून जाणारं पाणी कृष्णा भीमा स्थिरीकरणची योजना आहे, उजनीमध्ये ते पाणी येणार आहे आणि उजनीवरनं लवादानं सगळं गोदावरी खोरं, कृष्णा खोरं या माध्यमातून मराठवाड्याला 23 TMC पाणी जाणार आहे. ज्या वेळेस वंजरवाडी चोराखळीवरनं ती पाणी जाईल मित्रांनो, त्या दिवशी राजेंद्र रावाचा एक लोकप्रतिनिधी तुम्ही तयार केलेला निश्चितपणानं जाणारं जी वाहून जाणारं पाणी आपलं खाली जातंय त्यापैकी आपल्या सगळ्या नद्यामध्ये आउटलेट काढून ती पाणी आपल्या बार्शीच्या हिंगणी, जवळगाव, पाथरी, पिंपळगाव, बाबळगाव ह्या तलावामध्ये सुद्धा ते आपण घेऊ शकतो पाणी. ह्या नदीतनं सुद्धा वकील साहेब ती पाणी जाऊ शकतंय, एवढा मला आत्मविश्वास आहे. त्यामुळे आपला पूर्व भागातला आपण दुष्काळ घालवू शकतो, उत्तर भागातला घालवू शकतो, दक्षिण भागामध्ये तर तलाव आहेत मोठे मोठे, मध्यम प्रकल्प आहेत, साठवण तलाव आहेत, ममदापूरचा तलाव आहे, त्याच्या सगळ्या तलावामध्ये आपण पाणी घेऊ शकतो, काही अडचण नाही. वाहून जाणारं पाणी आपल्याला घ्यायचंय, कारण लवादानं पूर्वीच मंजूर केलेला तो भाग वेगळा आहे, परंतु 150-200 TMC पाणी खाली जात आहे. खाली सांगलीला, कोल्हापूरला पूर येतात आणि ते पाणी आपल्याला घ्यायला कुणी अडवू शकत नाही किंवा त्याचा मुद्दा होऊ शकत नाही. अशा रीतीने आपल्याला पाण्यावरती या ठिकाणी बांधवांना काम करायचं. सगळं गाव, तुम्ही आज पांगरीचाच विषय नाही तर सगळ्या गावागावामध्ये कुठलंही असं गाव नाही की 2-3 कोटी 5 कोटीच्या खाली निधी त्या गावाला दिलाय. आज सगळ्या ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज बागा असतील, मैदान असतील, उद्योग असतील, पाणी असेल, सगळ्या स्तरावरती आपण काम करू. त्यामुळं ही निवडणूक इतकी महत्वाची आहे आणि ज्यावेळेस मराठवाड्याला पाणी जाणार आहे ते पाणी जात असताना अर्चनाताई पाटील ह्या खासदार असणं गरजेचं आहे मित्रांनो. आज या ठिकाणी मला तुम्ही आमदार केलं, सत्ता आली, सत्तेच्या माध्यमातून 20 महिन्यात एवढं करू शकलो. आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान तिसऱ्यांदा होणार आहेत. काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे मित्रांनो, त्या व्यक्तीला कोणी रोखू शकत नाही, कारण काम आहे, कामाच्या माणसाला कोणीच रोखू शकत नाही. आता ठराविक मंडळी काय कुणाचा वारसा हक्क जमून देत नाही ती. कुणाला आता पोराला काय करायचंय, नातवाला काय करायचंय, पंतूला काय करायचंय, पुरीला करायचंय, काय वाचवायचंय, सगळं काय काय भानगडी केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना राग आहे त्यांच्याबद्दल. सर्वसामान्य जनतेला त्यांनी सांभाळलेलं आहे चांगलं. कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका पार पाडलेली आहे. आणि शेवटी कुटुंबाचा प्रमुख जर मजबूत असेल तर कुटुंब चांगलं असतंय, सुखासमाधानामध्ये असते. त्याची भूमिका त्यांनी या देशामध्ये बजावलेली आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत. आपलं भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारमध्ये अर्चनाताई पाटील असणं गरजेचं आहे. कारण आपला जर हक्काचा आमदार असेल, हक्काचा खासदार असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काम करण्यामध्ये कुठली अडचण येत नसते. आता ठराविक एक वर्ग असा आहे आणि आपल्या बार्शीत तर लय चेव पेटतंय. काय काय जणाला मेलेलं मुडदे पण जागे होत्यात निवडणूक आली की. ज्यांनी आयुष्यात काय काम केलं नाही, ज्यांनी 25-30 वर्ष एक पिढी बर्बाद केली, त्या माणसांना सुद्धा जोर येतोय. अरे तुम्ही काम जर केली असती तर आमच्यासारखा कार्यकर्ता तयारच झाला नसता. तुम्ही काय केलं नाही म्हणून या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दोनदा दोनदा आमदार केलं. 20-20 वर्ष पंचायत समिती सत्ता दिली, 15 वर्ष नगरपालिका दिली, मार्केट कमिटी दिली, एवढ्या मोठ्या सोसायट्या दिल्या, एवढ्या ग्रामपंचायती दिल्या आणि केवळ विरोधाला विरोध करायचा आणि कुठेतरी माझ्या शेतकरी बांधवाला नाराज करायचा प्रयत्न करायचा, कुठेतरी जातीपातीचं राजकारण करायचं, हे सोडून द्या. माझी या ठिकाणी सर्व तालुक्यातील बंधुभावांना माझी नम्रतेची विनंती आहे मित्रांनो, आज आपण फार होरपळलेलो आहे. कुठलाही जातीवादाचा विषय या तालुक्यामध्ये येऊन देऊ नका. आज मला आश्चर्य वाटलं, काय काय जण कधीच काय काय माणसाला तर नाव घ्यायची सुद्धा माझी इच्छा नसते. काय पुळकी येतात समाजाबद्दल, जणू काय अख्खा स्टेट त्यांनी समाजाला दिली आणि माझ्यावर टीका करतात. ही आरक्षणाचा मुद्दा होता तेव्हा राजाभाऊ राऊत कुठं होता? अरे मी 16व्या वर्षी मराठा महासंघाच्या शाखा काढणारा कार्यकर्ता आहे. अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या विचाराशी प्रेरित होऊन, छत्रपतींच्या विचाराशी प्रेरित होऊन आम्ही त्या संघटनेमध्ये काम केलं. मराठा मंदिराला आम्ही योगदान दिलं. छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, मराठा मंदिराचा विषय असेल, SBC चे दाखले असतील 18-18 हजार काढून द्यायचे, आणखीनही ऑफिसला दाखले काढून देतो. प्रत्येक मोर्चामध्ये आम्ही सामील झालो, तिथं गाड्या दिल्या, गोड्या दिल्या आणि एका समाजाला नाही, मराठा समाज, सगळ्या समाजाच्या बाबतीत आमची चांगली भूमिका आहे. दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मुस्लिम समाजाने मला 15 कामं सांगितली, 17 कामं सांगितली बार्शीत.
शेठ मी 25 कामं करून दिली, विचारा सगळ्यांना, कुठलंच काम ठेवलं नाही त्यांचं. आज लिंगायत तेली असेल, लिंगायत गवळी असेल, लिंगायत माळी असेल, मुरुड समाज बांधव असतील, वंजारी समाज बांधव असतील, धनगर समाज बांधव असतील, माळी समाज बांधव, कुठल्या समाजाबाबतीत मी काम करतो, सगळ्या जाती धर्मातील माणसाला बरोबर घेऊन मी काम करतो. छत्रपती शिवरायांनी जी शिकवण दिली, सगळ्या जाती धर्माला 18 पगड जातीला बरोबर घेऊन काम करा, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं मित्रांनो, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर मी ठेवून काम करतो. तर लगे ह्यांना कोणी कुत्र विचारणं गेलं की जातीचा आणि इतके दिवस कुठे गेले ते तुम्ही? ज्या वेळेस आम्ही मराठा महासंघात काम करत होतो त्यावेळेस तुम्ही कुणाचे बुट चाटत होता? ज्या रावचावरती शिवजयंती केली गेली, भगवे झेंडे फडकवले, तर त्या ठिकाणी पुण्याचा आम्हाला त्रास देण्यात आला. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला नेऊन गुळमेस्तोर मारहाण केली. त्यावेळेस कुठल्या तरी एखाद्या लाचार गोष्टीसाठी कोण कोणाचं बूट चाटत होतं बार्शीमध्ये सगळ्याला माहित आहे. त्यामुळं माझ्यावरती कोणाला टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. मी कुठल्याही विरोधकावर टीका करत नाही. माझी एवढी जानी दुश्मनी जरी बार्शीमध्ये असली किंवा मला त्रास दिलेला असला, माझ्यावरती हल्ले केलेले असले तरी मी टीका करण्याचं सोडून दिलेलं आहे. मी विकासाचा एक ध्यास घेतलेला आहे आणि त्या विकासाच्या दिशेने चाललेला आहे. साधा आता त्या दिवशी मी 370 कलम गुरुजी तुम्ही बोललेलं त्या दिवशी उदाहरण गौरवामध्ये द्यायला लागलो. आता माझ्या जिभेला आणखीन पण फोड आहेत 3-4. बरं मी काय सुपारी खातो का तंबाखू खातो का मावा काहीच नाही, पण जागरण 3 तास किंवा 4 तास झोप मिळते मला. आणि उच्चार करताना मी माझा पूत, पूत म्हणजे पुत्र असा उल्लेख केला त्या ठिकाणी भाषणामध्ये, तर ते स्पष्ट दिसतंय वकील साहेब. आणि काय काय नालायकची त्याचा अर्थाचा अनर्थ करून त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल करतात. राजूभाऊच्या तोंडातनं शिवी गेली. अरे माझ्या माता भगिनी, आई बहिणी माझ्या सभेला येतात, मी कशाला कोणाबद्दल वाईट बोलू आणि मी कशाला भाषणामध्ये शिवी देऊ? तुमच्यासारख्या नालायकाला मी जोराने मारेन की मी शिवी द्यायची काय गरज आहे तुम्हाला? इतके नालायक या तालुक्यामध्ये काय माणसं पैदा झालेली यांची, हे कधीही कुठलं चांगलं काम नाही, चांगली वृत्ती नाही. चांगलं जर चाललं, पाणी मिळायला लागलं तालुक्याला, उद्योग मिळाला, त्याच्याबद्दल काय नाही, फक्त काड्या खाऊन आणि तक्रारी देणं, ह्याच्याशिवाय यांना धंदाच नाही. आणि ज्या ज्या वेळेस विकासाचा प्रश्न येईल त्या त्यावेळेस यांनी आडवं पडण्याशिवाय दुसरं काम केलेलं नाही. त्यामुळे माझी तालुक्यातील तमाम बांधवाला विनंती आहे मित्रांनो की शेवटी विकासाकडे बघा. आणि आपण एवढं मागे पडलो होतो की आज व्यापाराच्या बाबतीमध्ये 1 नंबरला आहे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये 1 नंबरला आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये 1 नंबरला आहे, अर्थकारण तर एवढं मजबूत होणार आपलं. माझ्याकडनं लिहून घ्या, 1.5 वर्षाच्या 50,000 एकर जमीन मी तुम्हाला बागायत करून देणार बार्शी. लिहून घ्या, माझ्याकडे स्टॅम्पवर लिहून द्यायला तयार आहे. हाय का यांची हिंमत? आणि 6 वर्षात किमान 1 लाख एकर जमीन बागायत होईल. आणि एवढी बागायत जमीन झाल्यावर माझ्या शेतकऱ्याची पोरं किती टणटण उड्या मारतील, सोन्याचा घास भरवला जाईल त्यांच्या तोंडामध्ये. ही कधी त्यांना भावना आणि कल्पना सुचलीच नाही. त्यामुळं ही लोक जळकुटलेली आहे ती. फक्त माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे मित्रांनो की काम कोणी केलंय आणि भपकेगिरी कोण करते? आता मला तर सुरुवातीला अर्चनाताईची उमेदवारी काढायच्या आधी हसू झालं. काय काय जण म्हणायचे खासदार फोन करते आणि टामी देऊ का म्हणते आणि इष्टीत जागा देऊ का? अरे तुझं काम आहे का बाबा? का कुत्री मारायचं तुझं काम आहे का गावात? खासदाराचं काम काय असतंय? तुम्ही ऊसाची बिलं बुडवली, काय काय उद्योग केले, काय तिकडे करताय उद्योगधंदे, शेवटी आमच्यात पुण्याने गेले वेळेस निवडून आलता, कशाला आम्हाला शिकवायला लागला? तुम्ही 1 रुपया तर पांगरीला दिला का? तालुक्याला 1 कोटी रुपये निधी दिला का? अरे बाबा, तुम्ही इष्टीत जागा दिली म्हणताय एखाद्या आमच्या माऊलीला, अरे आम्ही इष्टीत फुकट दिली ना, 50% त्याच्या सवलत दिली ना, असं काय म्हणता तुम्ही? आज या ठिकाणी एवढं मोठ्या इष्टीचं माता भगिनीला 50% सवलत दिल्यामुळे इष्टी महामंडळ फायद्यात आलं. आज माझ्या ज्येष्ठ माणसाला मोफत इष्टी आहे आणि अशा एवढ्या सुधारणा करून तुम्ही केवळ काम नाही करायचं, काय नाही करायचं, बोंबलत फिरायचं, कुठेतरी फोन वाढदिवसाला शुभेच्छा द्यायच्या आणि कुणी फोन केला की दवाखान्याचं खासदार साहेब 2000 रुपये बिल राहिलंय तेवढं बघा की लगेच ब्लॅक लिस्टला फोन, आउट ऑफ कव्हरेज. वारे पट्ट्यानं आम्हाला शिकवता का? आमच्या इथं पण असंच एक जण होतं, मुंडकं बाहेर काढायचं, ती मुंडकं तुटत आहे का काय अशी परिस्थिती असायची, हात करायचा करायचं आणि पाठीवर हात फिरवायचं. बरोबर आहे, भरलं का पोट कोणाचं? आज कोणाच्या शेतीला पाणी मिळालं का? कोणाला उद्योग मिळाला का? गावात रस्ते झाले का? गावात दिवाबत्ती झाली का? या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी साहेब काय काम करतात, आज मुख्यमंत्र्यांनी काय काम केलंय, फडणवीस साहेबांनी काय काम केलंय. 422 कोटी रुपये आपल्याला अनुदान दिले मित्रांनो, दुष्काळाला ह्याला त्याला बागेला. आणि केवळ कांदा आणि सोयाबीनचा विषय होता, तो कोण थांबणार आहे का? माझ्यासारखा शेतकऱ्याचा पोरगा थांबणार आहे का? 4000 कोटीची तरतूद केली शासनानं. लगेच आम्ही पत्र दिलं पाशाभाई पटेलनं आणि आम्ही की या भागामध्ये सोयाबीन आणि कांदा जास्त आहे साहेब, भाव पडलेले आहेत, ह्याला अनुदान द्यावं लागतं. 4000 कोटीची तरतूद केली. पणन खात्याचा अहवाल यायचा राहिला कांद्याचा. त्या दिवशी आपल्या सभेमध्ये फडणवीस साहेबांनी सांगितलं, मी कांद्याला सुद्धा अनुदान देणार आहे, निश्चितपणाने मी मिळवून घेतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. कोणाचं नुकसान झालंय या सगळ्या शेतकऱ्याला 422 कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या तालुक्यामध्ये आणला. तुम्ही सर्च करा, कुठल्याही कॅबिनेट मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये एवढा निधी, विकासाचा निधी पण नसेल आणि एवढा अनुदान पण नसेल. त्यामुळे बार्शी तालुक्यातील माझ्या जनता जनार्दनांनी निश्चित राहावं, तुम्ही तयार केलेला आमदार या ठिकाणी निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं काम करेल, कुठलीही या तालुक्यामध्ये अडचण येऊन देणार नाही. परंतु ही निवडणूक आता बांधवांनो ग्रामपंचायतची नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही आणि विधानसभेची सुद्धा नाही, ही देशाचं भवितव्य, देशाची शान असलेली निवडणूक आहे. त्याकरता आपण सर्वांनी या निवडणुकीकडे अत्यंत गांभीर्याने बघा, कुणीही आळस करू नका. आणि फक्त अर्चनाताईला या बार्शी मतदारसंघात इतकं मताधिक्य द्या की बार्शी तिकडे सरशी झाली पाहिजे. मग तुम्ही मला सांगा, तुम्ही सांगाल की मी तुम्ही कुठलीच काळजी करू नका गावगावचे लोक, निश्चितपणानं आपण चांगल्या पद्धतीने विकास करू आणि आज आपल्या पंतप्रधानाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून आपलं मत त्या ठिकाणी असावं या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावं. पुढे कारीला पण सभा बांधवांना बोलण्यासारखं भरपूर असतंय.